मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातील ठाकरे गटाच्या एका नेत्याने थेट महायुतीतील मंत्र्याला चॅलेंज दिलाय. त्यामुळे आता नाशिकमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकांचे बिगुल काही महिन्यातच वाजणार आहे. त्यातच आता सर्वच पक्षाकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. सध्या पक्षांकडून उमेदवारांची चाचपणी केली जात आहे, तर दुसरीकडे जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे हे सध्या नाशिकच्या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. गेल्या काही दिवसांपासून ते सातत्याने त्यांच्या मतदारसंघातील विविध भागात प्रचार सभा घेत आहेत. आता नुकतंच मालेगावमध्ये घेतलेल्या एका प्रचार सभेत अद्वय हिरे यांनी मंत्री दादा भुसे यांना ओपन चॅलेंज दिलाय. एकतर मी राहीन किंवा तू राहशील, असं वक्तव्य ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे यांनी केलंय. काहींना पैशाची मस्ती आली आहे. मालेगाव तालुक्याचे लोक पैसे तुमचे घेणार पण मतं मलाच देणार आहेत. मी पुन्हा देखील जेलमध्ये गेलो तरी मी जेलमधून निवडणूक लढवणार. लोकांची तिकीट ठरवणारा मी आणि तुम्ही माझे तिकीट दिल्लीला जाऊन कट करणारे कसे? मी आता माझ्या तालुक्यात निवडणुकीला उभा राहणारच. यापुढे विचारपूर्वक माझ्या बरोबर या, असंही अद्वय हिरे यांनी म्हटलंय. मी जेलमध्ये जायला आता घाबरत नाही. फोटो, व्हिडिओ आणि खोटी माहिती तयार करून सोशल मीडियावर शेअर केली जात आहे. राजकारणासारखं राजकारण करा. मी डोक्यात राग घातलेला नाहीये, तो मला घालवायला लावू नका, नाहीतर माझी निशाणी मशाल आहे, जे मी जाळलेल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, असं अद्वय हिरे यांनी म्हटलंय. माझ्यासाठी ही लढाई शेवटची आहे, त्यामुळे एकतर तू राहशील किंवा मी राहीन. मी ठाकरे गटात प्रवेश केला तेव्हा उद्धव ठाकरे यांनी मला आधीच सांगितलं होतं की अद्वय, तुला आधी तुरुंगात जावं लागणार आहे. मी तुरुंगातून उद्धव साहेबांना पत्र लिहून शोभा बच्छाव निवडून येतील, त्यांनाच उमेदवारी द्या असं सांगितलं होतं. शोभा बच्छाव यांना मिळालेली मते ही माझ्यावर विश्वास ठेवणारी मते आहेत. शोभा बच्छाव पुढील मंत्रिमंडळात मंत्री म्हणून राहतील, असं अद्वय हिरे म्हणाले. मला उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवण्यासाठी लढायचं आहे. माझी उमेदवारी निश्चित आहे. लाडकी बहीण, जुनी पेन्शन योजनेवरील खर्च पाहिला तर पुढे सरकार चालवायला पैसे राहतील का? ज्या लोकांशी मी संबंध देखील ठेवले नाही त्याच क्रिमिनल लोकांबरोबर नऊ महिने मी राहिलो. अबू सलेम माझ्या बाजूलाच राहत होता, असा खुलासाही अद्वय हिरे यांनी केलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.